नमस्कार, एम पी एस सी बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता या व्हिडिओमध्ये आज आपण पॉलिटीचे पाच प्रश्न पाहणार आहोत कलमांवर, जे की आयोगाने प्रिव्हियस इयरमध्ये विचारलेले आहेत. जर तुम्ही हुशार असाल तर या पाचपैकी चार याचे उत्तर दिले तर तुम्ही तुमचा पॉलिटीचा अभ्यास चांगला आहे असं आपण समजू. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, खालील कोणत्या कलमानुसार उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय असते? नुकतीच कंबाईन ग्रुप बी the दोन हजार चोवीस झाली फेब्रुवारीमध्ये, तिला हा प्रश्न आला होता. बघा, खाली चार ऑप्शन आहेत, दोनशे पंधरा, दोनशे सोळा, दोनशे सतरा, दोनशे अठरा. कोणत्या कलमानुसार उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय म्हणून कार्य करते? तर चार ऑप्शन आहेत. तर बघा, याचं योग्य आन्सर आहे ए, म्हणजे दोनशे पंधरा या कलमानुसार उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय म्हणून काम करतात. तर आता याची ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं बघा. आता व्हिडिओ बनायचा मुख्य हेतू हा आहे की हे कलम पाठ कसे झाले पाहिजे बघा, कारण पॉलिटीमध्ये तीनशे साडेतीनशे कलम आहेत, संपूर्ण कलम पाठ ठेवणे शक्य होत नाही, शेवटी परीक्षेमध्ये गोंधळ होतोच, त्यामुळे काहीतरी आपण ट्रिक्स बनवलेले आहेत. तर बघा, हे जे अभिलेख आहे, अभिलेख याला आपण उच्चार काय करायचा, याचा उच्चार अभिलेख करायचा. काय करायचा, ओ अभिलेख असं म्हणायचं. इंग्लिशने सुरुवात करायची आणि अभिलेख न्यायालय म्हणायचं. काय म्हणायचं, अभिलेख न्यायालय असा त्याचा उच्चार करावा. मग अभिलेख असा उच्चार का करायचा, कारण जो ओ आहे, अभिलेखचा जो ओ आहे तो ए बी सी डीनुसार पंधरा नंबरला येतो, ए बी सी डीनुसार, म्हणजेच दोनशे पंधरा असं लक्षात ठेवू शकता. त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, खालील कोणत्या कलमात खालील कोणत्या कलमात मुख्यमंत्र्यांची कर्तव्ये दिलेली आहेत? हा एस टी I दोन हजार एकोणीसला आणि नंतर बऱ्याच ठिकाणी हा प्रश्न आलेला आहे. खालील कोणत्या कलमात मुख्यमंत्र्यांची कर्तव्ये दिलेली आहेत असं विचारलेले. ऑप्शन तुमच्यासमोर एकशे चौसष्ट, एकशे पासष्ट, एकशे साठ आणि एकशे सदुसष्ट. तर याचं योग्य आन्सर आहे एकशे सदुसष्ट. आणि याला लक्षात ठेवण्याची ट्रिक काय बघा, ट्रिक अशी आहे, आपण मुख्यमंत्र्याला सदुभाऊ असं नाव देऊ, तर मग काय म्हणायचं, सदुभाऊंची कर्तव्ये. काय म्हणायचं, मुख्यमंत्र्यांची कर्तव्ये न म्हणण्यापेक्षा आपण काय म्हणायचं, सदुभाऊंची कर्तव्य, कारण मुख्यमंत्र्याला आपण सदुभाऊ असं नाव देऊ. ही ट्रिक आहे. सदुभाऊ का, कारण सदुसष्ट, हे बघा सदु सदु सदुसष्ट, हे बघा सदुसष्ट, मग सदुसष्ट कुठे वरी, एकशे चौसष्ट, पासष्ट, साठ आणि सदुसष्ट, डी ऑप्शन एकशे सदुसष्ट. म्हणून मुख्यमंत्र्याचे कर्तव्य कोणत्या कलमात आहेत, तर एकशे सदुसष्ट. बघा, अशा ट्रिक्स जर तुम्हाला, हे बघा अशा ट्रिक्स जर तुम्हाला पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड पी डी एफ हवी असेल तर तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करा.
आपण कलम एकपासून ते संपूर्ण तीनशे साठपर्यंत संपूर्ण कलमांच्या प्रत्येक कलमाची अशी ट्रिक बनवलेली आहे, ज्यामुळे तुम्हाला ती लक्षात ठेवायला अवघड जाणार नाही. खूप इझिली सर्व पॉलिटीचे कलम लक्षात राहतात. पी डी एफ अत्यंत स्वस्त ठेवलेली आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून चौकशी करू शकता. तसेच आपल्याकडं विज्ञान, इंग्लिशचे व्होकॅब्युलरीचे सर्व ट्रिक्स पी डी एफ बनवले आहेत. वन वर्ड, इडियम फ्रेजेस, समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द, कन्फ्यूज वर्ड आणि स्टँडर्ड पुस पुस्तकातून ते काढलेलं आहे आपण, पालन सूर्य आणि एस व्ही बक्षी. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न, खालील कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती हे राज्यपालाची निवड करतात असा प्रश्न विचारलेला आहे. खालील कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती हे राज्यपालाची निवड करतात? कंबाईन ग्रुप सी दोन हजार तेवीसला आलेला आहे, तेरा लिहिलं इथं, सॉरी तेवीस आहे. कंबाईन ग्रुप सी दोन हजार तेवीसला हा प्रश्न आलेला आहे. तुमच्यासमोर चार ऑप्शन आहेत, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न आणि एकशे पंचावन्न. खालील कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती राज्यपालाची निवड करतात? तर याचे योग्य आन्सर आहे एकशे पंचावन्न. आणि त्या ट्रिकनुसार कसं लक्षात ठेवायचं बघा, राष्ट्रपती पंचांगात एखादा शुभ मुहूर्त पाहून राज्यपालाची निवड करतात. राष्ट्रपती काय करतात? पंचांगामध्ये एखादा शुभ मुहूर्त पाहतात आणि त्या मुहूर्तावर राज्यपालाची निवड करतात. आता पंचांग का म्हणलं? कारण पंचावन्न पंचांग, पंचावन्न पंचांग असं आहे म्हणून बघा, पंचावन्न म्हणजेच एकशे पंचावन्न असं लक्षात ठेवा. आता तीन प्रश्न पाहिले, अजून दोन प्रश्न पाहू आपण. आता इथं बघा, चार नंबरचा प्रश्न बघा, अस्पृश्यता बंदीचे खालील कोणते कलम आहे? म्हणजे पॉलिटीमध्ये खालील कोणत्या कलमामध्ये अस्पृश्यता बंदी संबंधी तरतूद केलेली आहे? तुमच्यासमोर चार ऑप्शन आहेत, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. तर याचे योग्य आन्सर आहे सतरा. आणि ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं बघा, सातारा जिल्ह्यात सर्वात प्रथम अस्पृश्यता बंदी झाली. सातारा जिल्ह्यात सर्वात प्रथम काय झाली? अस्पृश्यता बंदी झाली. म्हणजे सातारा सतारा, सातारा सतारा असा यमक जोडतो. बघा अशा भन्नाट ट्रिक बनवलेले आहेत आपण प्रत्येक कलमाच्या आणि एकदम सुटसुटीत लिहिलेले आहेत. तसेच आयोगाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चनसुद्धा त्यामध्ये ॲड केलेले आहेत. त्यामुळे ती पी डी एफ तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरू शकते, कारण ग्रुप सी दोन हजार चोवीस जवळच येत आहे आता. तसेच तुम्ही मेन्सला असाल तरी पंधरा मार्काला पॉलिटी आणि त्या पंधरापैकी सात ते आठ प्रश्न फक्त कलमांवर असतात. त्यामुळे तुम्ही जर कलमा पाठ होत नसतील तर रिस्क घेऊ नका, ती पी डी एफ घेऊन टाका, खूप कमी दर ठेवलेला आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न बघा, डॉक्टर आंबेडकरांनी खालील कोणत्या कलमाला घटनेचा आत्मा म्हटलेले आहे? तुमच्यासमोर चार ऑप्शन आहेत, बत्तीस, चौदा, एकोणावीस आणि एकवीस. तर याचा योग्य आन्सर आहे बत्तीस. कलम बत्तीसला डॉक्टर आंबेडकरांनी घटनेचा आत्मा म्हटलेला आहे. का? कारण कलम बत्तीसनुसार सर्वोच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाला रिट्स काढता येतात. जर मूलभूत हक्काचं उल्लंघन झालं असेल तर सर्वोच्च न्यायालयाला रिट्स काढून ते रद्द करता येतात. तर अशा प्रकारे आपण यामध्ये पाच प्रश्न पाहिले आणि प्रत्येक प्रश्नाची आपण ट्रिक बनवलेली आहे. त्या ट्रिक्सनुसार ते कसं लक्षात ठेवायचं हे आपल्याला समजेल. तसेच एम पी सेवा ट्रिक्स याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.